नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? ॲक्च्युली काल हा फुलोरा खूप छान फुललेला होता, पण फोनमध्ये स्पेस नव्हती. कोणाला औषध माहीत असेल तर फोकस होत नाही. पिठ्या ढेकून पडला आहे. काल मी त्याला खूप सारा औषध मारलं, मी घरगुती केलेलं, त्याच्यामुळे जास्वंदाला फुलं येत नाही आता. कळीच्या जागी सगळं पिठा ढेकूनने घेतलेलं आहे, ग्रासलेलं आहे. जर चांगलं झालं ना तर या औषधाचा मी व्हिडिओ बनवेल. पुन्हा फुलं यायला लागली. हे पण चांगलंच फुललं आहे. महाशिवरात्रीनंतर सगळी बेलाची पानं काढून घ्यावी म्हणतात, कारण यासाठीच असेल नवीन पानांना जागा. आत्ता छान झालं. केव्हाचे ट्राय करत होती. आता बघूया पिठा ढेकून दिसतो का नाही. त्याचं फोकसच चेंज होतं. झालेली आहे. याच्यावर पुढे ना मला गोकर्ण चढवायचा आहे, गोकर्णाचा वेल. आता ते इथपर्यंत आहे ती गोकर्ण वेल. असं करत करत तिथे जाईल. हे बघा, पाणी पण ठेवलं आहे, आणखी टाकून देते. एक बिस्किट ठेवलं आहे. ते कावळे दादा बघा कसे ओरडतात. पाहुणे आहेत ते माझ्याकडे रोज येतात. रोज सकाळी मॉर्निंग झाली की माझ्याशी गप्पा मारायला येतात. हे बघ, त्यांना समजतं मी काय बोलते, ते आधी घाबरून जायचे.